आपल्या जिल्ह्याचा चोवीस अंतर्गत आपल्या अहिल्यानगरला नगरला जो नऊशे तेवीस कोटीचा नियत मंजूर झाला होता त्यामध्ये साधारण नव्याण्णव टक्के पॉईंट चौऱ्याण्णव शंभर टक्के खर्च आपण या नियत जो मंजूर नियता आपण करू शकलो ही आपली एका जिल्ह्याच्या प्रशासनाचे मी अभिनंदन केले आणि ते वैशिष्ट्य म्हटलं पाहिजे पंचवीस सव्वीस मध्ये साधारण आपल्याला आठशे वीस कोटीचा इतका नियत्व आता शासनाने आपल्याला मंजूर केलेला आहे विशेष करून गेल्या वर्षी आपण पन्नास कोटी रुपये आपापच्या नवीन रोह ट्रान्सफॉर्मरची जी मागणी होती त्यासाठी मग तेवढ्या मोठ्या प्रमाणात निधी देणारा आपला पहिला जिल्हा आहे सौर ऊर्जाच्या करता साधारण आपण पंचाळीस कोटी रुपये गेल्या वर्षी आपण दिले आणि मग रस्ते विकास असेल कोल्हापूर बंदर असेल त्याकरता सुद्धा मोठ्या प्रमाणात निधी उपलब्ध तर म्हणजे जिल्ह्याच्या एकूण विकासात्मक कामामध्ये जेवढा निधी झाला त्यामध्ये प्रामुख्यानं आज एच डी आय म्हणजे ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स याची प्रामुख्यानं चर्चा करण्यात आली मागच्या काही दोन तीन वर्षांमध्ये जेवढा आपण एवढा निधी वेगवेगळ्या भागाला देतो फलनिष्पती काय त्याच्यामध्ये मानव विकास दर जो आहे तो किती टक्क्यांनी वाढला आपल्या जिल्ह्याचा आता पंचवीस सव्वीसचा मी जे नियोजन केलेलं आहे त्यातून त्याच्यावर किती त्याचा किती आपल्याला परिणाम दिसतोय होणार आहे त्या दृष्टीने या योजनेची अंमलबजावणी झाली पाहिजे असा प्रामुख्याने माझा आग्रह होता त्यामुळे जी आदरणीय प्रधानमंत्री मोदींची जी भूमिका आहे त्याच्यामध्ये विकसित भारतामध्ये भारताची आणि त्याबरोबर आपल्या राज्याचं सुद्धा माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांची जी महत्वाची त्यांची जी महत्वाकांक्षा आहे ती आपल्या राज्य हे एक बिलियन एक ट्रिलियन डॉलरमध्ये आपल्या राज्याने उद्दिष्ट गाठलं पाहिजे डी पी त्या आपल्याला उपलब्ध साध्य करता आला पाहिजे त्या दृष्टीने मग या सगळ्या योजनेची प्रभावी जर आम्ही करू शकलो आणि त्याच्यामध्ये मानव विकास दराचा जर दरा त्याच्यामध्ये मुख्य केंद्रबिंदू ठेवून तर मला वाटतं हे करण्यामध्ये आपल्याला हे उद्दिष्ट गाठण्यामध्ये काही अडचण येणार नाही असं माझं मत आहे त्या दृष्टीने मान्य जिल्हाधिकारी मोदय हो यांना विशेष करून या सगळ्या योजनेच्या अंतर्गत याचं नियंत्रण करण्यासंदर्भात सूचना दिलेल्या आहेत आज आपल्या जिल्ह्याचे जिल्ह्याला जे पालक सचिव म्हणून दिलेले आहेत प्रधान सचिव सहकारी विभागाचे मान्य दरडे साहेब आज पहिल्यांदा आपल्या बैठकीत उपस्थित होते त्यांच्याही चांगल्या सूचना या निमित्तानं आपल्या प्राप्त झालेल्या आहेत आणि जिल्ह्याचे जे प्र जे विशेष करून जे प्रस्ताव आहेत मंत्रालय स्तरावर तर त्याचं नियोजन करण्यामध्ये किंवा त्याचा समन्वय करण्यामध्ये जिल्हा प्रशासनाला त्यांची फार मोठी मदत आम्हाला मंत्रालयाच्या स्तरावर होणार आहे आज वेगवेगळ्या विषयावर चर्चा होत असताना घरकुलाच्या बाबतीमध्ये गायरान जमिनीच्या बाबतीमध्ये सुद्धा तिथं उपलब्ध आहे तिथं मोठ्या प्रमाणात घरकुल उभीकरण करावीत त्यासाठी कुठली अडचण नाही आहे कारण ती पब्लिक पर्पज करता असल्यामुळे तर त्या बाबतीतही आपण पुढाकार घेतोय जिल्ह्यामध्ये आगामी कुंभमेळा लक्षात घेऊन आपल्या जिल्ह्याचा समावेश त्याच्यामध्ये करण्यासंदर्भामध्ये आपण माननीय मुख्यमंत्र्यांना विनंती करतोय कारण येणारा पर्या येणारा जो भाविक आहे तो त्र्यंबकेश्वर बरोबर शिर्डी आणि शिंगणापूरला येणार आहे म्हणजे प्रयागराजला जो कुंभमेळा झाला त्यानिमित्तानं येणारा भाविक प्रयागराजला तो काशीला जाऊन जाणार आणि अयोध्याला जाणार त्या पद्धतीचं सुद्धा जे काय आता एक वातावरण आहे त्यानिमित्तानं आपल्याही या सगळ्या अतिरिक्त क्षेत्रांना विकसात विकासाकरता पैसे निधी उपलब्ध करावा अशा प्रकारचा आपला प्रयत्न आहे मध्ये जो मुख्यमंत्री महोदयांचा मुख्यमंत्री सौर सौर ऊर्जा योजना कार्यक्रम आहे सौरपंप सौर ऊर्जा चालणारी पंप, पंप देण्यासंदर्भात आता ती कार्यवाही मोठ्या प्रमाणात जिल्ह्यात सुरू आहे मध्यंतरी मागणी वाढ आणि कंपन्यांचा पुरवठा कमी होता आता मात्र ते बऱ्यापैकी त्याच्यात आता सुधारणा झालेली आहे जलसंधारण विभागामध्ये सुद्धा गाळमुक्त धरण आणि गाळयुक्त शिवार या बाबतीमध्ये काही ठिकाणी तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत काही एन जी ओ जे काम करत आहेत त्यांना काही स्थानिक का लोक धरत आहेत आणि त्या ठिकाणी ते स्वतःला मी काही काम करतो असं भासवण्याचा प्रयत्न करतात ते सुद्धा राज्य सरकारच्या वतीने तिथे स्पष्ट फलक लावून सरकार त्यासाठी किती मदत करते सरकारची कोणती योजना सुरू आहे कोणती एन जी ओ काम करते ते लोकांना ग्रामस्थांना त्या ठिकाणी दिसलं पाहिजे आणि त्यामुळे ही योजनेला यश खरं म्हणजे ग्राम एन जी ग्रामस्थांचा सहभाग सुद्धा असता पाहिजे ते, ते यश आहे पण काही पारनेर तालुक्यातल्या बाबतीमध्ये काही तक्रारी प्राप्त झालेल्या आहेत तो चौकशी सूचना दिलेल्या आहेत त्याचबरोबर आज केंद्र सरकार राज्य सरकारच्या योजनेअंतर्गत ज्या काही योजना सुरू आहेत ज्याच्या चर्चा आज विस्ताराने केली त्याची पुस्तिका प्रकाशित करण्याचा आपण आज निर्णय केलेला आहे की ज्यामुळे लोकांना त्याची मदत होईल अनेक विषयात चर्चा करताना आज आपल्या जिल्ह्यातून आता येणाऱ्या आषाढी वारीकरता साधारण दोनशे एकवीस पालख्या आपल्या जिल्ह्यातून जात आहेत आणि त्या पालख्यांचं मागे एकदा नियोजन केलं होतं त्याच पद्धतीत नियोजन आपल्या जिल्ह्यातल्या सगळ्या पालख्यांचं करण्याबद्दलही चर्चा झाली निर्णय झाला नंतर मग ज्या पालख्या सोलापूर जिल्ह्याला जातात त्या सोलापूर जिल्हाधिकाऱ्यांच्या बरोबर आमचे जिल्हाधिकारी समन्वय करून त्या बाबतीमध्ये कार्यवाही करतील जी मुख्य पालखी आपली त्र्यंबक येते मला वाटतं याचीवृत्ती महाराजांची तर त्याचा पहिला मुक्का आपल्या जिल्ह्यात पारगावला असतो वारेगावला त्या ठिकाणी मग त्यावेळी काही गैरसोय झाल्यामुळे कुठे नाराजी होती तर ती आता ताबडतोब त्यामध्ये आवश्यक जे काही सुद्धा इ... सुविधा उपलब्ध करून द्यायच्या असतील शमेन असेल काही म्हणतो काही मुक्काम ठिकाणी आवश्यक त्या सोयी टँकर आरोग्य सुविधा त्या सुद्धा आपण सगळ्या आवश्यक उपलब्ध करून देतो कारण म्हणजे प्रामुख्यानं आपल्या जिल्ह्याच्या करता स्पर्धा परीक्षेमध्ये त्यांनी चांगलं काम करावं पालक सचिवांनी काही सूचना केली होती वस्तूगोळ्या बांधण्याबद्दल एक नगरला आणि एक शिर्डीला तर तो तोही प्रस्ताव मी आता आम्ही विचारात घेतो आहे की ज्यामध्ये त्याला आपला निधी जर का लागला तर मग तो डी पी डी सी द्यावा लागणार कारण आपल्या मुलांच्यासाठी येतो शिर्डी संस्थान खर्च करेल कर शिर्डीच्या वस्तुगृहासाठी निवासी वस्तुगृह बांधायची मुलांना मुलींकरता उत्तम प्रकारचं लायब्ररी त्या ठिकाणी उभी करायची आणि त्या लायब्ररीमधून मग मुलांना स्पर्धा परीक्षेची तयारी करता येईल शिक्षणाचं काम करता येईल ज्या चांगल्या संस्था जिल्ह्यामध्ये काम करतात त्या ठिकाणी त्यांनी जर वस्तीक्र उपलब्ध करून दिलेत ते काही मुलांना प्रवेश दिलेत तर त्या मुलांच्या प्रवेशाकरता तर त्यांना सुद्धा आपण काही निधी उपलब्ध करून देऊ म्हणजे त्या त्या तालुक्यात सुद्धा मुलांना त्याच्या गावात ते शिक त्या ठिकाणी स्पर्धा परीक्षा करता तयारी करता येईल असा एक नवीन उपक्रम आपण यावर्षी सुरू करतो आहे कारण स्पर्धे परीक्षेमध्ये आता आपल्या जिल्ह्याची मुलं बऱ्यापैकी यश मिळत आहेत पण त्या अधिक प्रभावीपणे त्यांना जर या सुविधा उपलब्ध करून दिल्या तर त्यांना सुद्धा त्याचा अधिक आपल्याला चांगला वापर करून वापर करता येईल त्या दृष्टीने ती एक योजना आपण आज जाहीर केलेली आहे मला वाटतं दुधाच्या भेसळीच्या पहिलीच्या बद्दल झाल्या घुटख्या जे काही आपल्या जिल्ह्यामध्ये जी लागलेली जी कीड आहे पातर्डी शेवगाव श्रीरामपूर संगमनेर बऱ्याच ठिकाणी गुटख्याचा जाण्याचा व्यवसाय चालतात जिथं तयार होतो तर त्याच्यावर पोलीस वगैरे कारवाई सुरू केलेली आहे त्या अधिक कडक करावी अशा त्या ठिकाणी आपण सूचना दिलेल्या आहेत मध्यंतर या काळ्या कासावाल्या ज्या गाड्या होत्या त्याच्यावर कारवाई सुरू केलेली आहे पण अजूनही त्या संदर्भात काही तक्रार होत्या की जी प्रभावीपणे अजून कारवाई होत नाही तर ते सुद्धा आता पोलीस खात्याला सूचना दिलेल्या आहेत अशा जिल्ह्याच्या एकूण नियोजन आराखड्यामध्ये आणि सगळ्या यंत्रणेला ह्या सूचना दिलेल्या आहेत की संबंधित लोकप्रतिनिधी जे आहेत त्यांच्या बरोबर समन्वय करून त्या त्या तालुक्याचा विकास आराखडा तयार झाला पाहिजे त्या त्या तालुक्याच्या विकासाच्या तालु योजना तयार करताना त्यांना विश्वास देऊन करा अशा सूचना दिल्यामुळे मला वाटतं कामाला गती अधिक लोकभिमुख कारवर का होईल आणि त्यामुळे लोकांच्या ज्या अपेक्षा आहेत लोकप्रतिनिधीकडून त्या सुद्धा पूर्ण करण्यामध्ये मदत होईल म्हणजे याच्यामध्ये आपल्याला जे काही जिल्हा विकास आराखड्या अंमलबजावणी करता जे काही छोट्या आपल्याला कृषी इरिगेशन आहे ते थोडं आपल्याला त्याचं बळकटीकरण करण्याचा मुद्दा आहे म्हणजे इरिगेशन असेल तुमचं अर्बल हसबेंडरी असेल किंवा या संदर्भात त्याला शेकडो कुठे आपण त्याच यंदा जिल्ह्यामध्ये पाण्याचं नियोजन आपण चांगल्या पद्धतीने करू शकलो आहे आज कोपा म्हणजे गोदावरी को कालव्यांवर असेल भंडारदाऱ्या प्रवारकांवर असेल निळवंड असेल मुळा किंवा आता कुकडी आहे याच्यामध्ये पाण्याचे नियोजन चांगलं झाल्यामुळे कुठं पाण्याची अडचण नाही त्यांचाही नाही म्हणजे घोड नाही पाणी आपण काही बघायला ते सेवना दिलं आहे कुकडीचं आता तर त्याचा झाली तो निर्णय झाला आहे ते आता पाणी सुरू होईल एकतीस तारखेला ती शताब्दी वर्ष आहे आईला देवींचं चौंडीला सुद्धा त्या ठिकाणी बंधारा भरून देण्याबाबतीमध्ये सुद्धा नियोजन करण्याचे आमच्या विभागीय अधिकाऱ्यांना अजून जिल्हा प्रशासनाकडे प्रधानमंत्री कार्यालय करून विचारणा झालेली आहे तिथे काय तयारी काय नाही तिथे त्या पद्धतीने शेवटी प्रशासन केव्हाही तयारच आहे मान्य प्रधानमंत्री येत असेल तर आनंदच आपल्या सगळ्यांना आपल्या या जिल्ह्यामध्ये येतात एवढ्या मोठ्या अतिशताब्दी महोत्सवाच्या निमित्तानं ते सहभागी होत आहेत या युद्धाजन्य परिस्थितीमुळे थोडी आशंकता होती आता माहित नाही आता त्याच्या संदर्भात काय वस्तू आहे पण छोटी तो निर्णय प्रधानमंत्री कार्यालय करतो आमची मात्र त्या दृष्टीने सगळी तयारी आम्ही करतो नाही यंदा आपण फार लवकर तशी कार्यवाही करतोय कारण मी स्वतःच पाठपुरावा करतोय मान्य मुख्यमंत्री मोद्यांकडे आणि बहुतेक ती शिखर समिती तयार होते मान्य मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षाली त्यामध्ये आपल्या जिल्ह्याचे दोन तीर्थ क्षेत्र असल्यामुळे माझाही समावेश होईल असं वाटतंय परंतु निधी कमी पडणार नाही मी आता स्वतः शिंगणापूर ट्रस्टच्या लोकांशी बोलतोय तिथे सरकारी जागाच नाहीये मंत्र्या मोदी जेवढी जागा आहे त्यातच काय व्हायचं ते होत आहे पण मी त्या स्थानिक लोकांना प्रोत्साहित करतोय तुमच्या मिनी द्या बक्षीस पत्र करून द्या तुमचा जर वैभव शिंगणापूर वाढलेलं आहे तर तुम्ही थोडं कॉन्ट्रीब्युट करा ना आता ते आपण आप एनफोर्स करू शकत नाही आपण पण विनंती करू शकतो महाराष्ट्र दोन हजार प्लॅन मागे आपण आपल्या जिल्ह्यात स्ट्रॅटेजिक प्लॅन तयार केला आहे तो यासाठीच केला आहे यामध्ये पर्यटना धोरण असेल तुमचं औद्योगिक धोरण असेल तुमच्या कृषी कमी कृषी कृषी भाग असेल किंवा संवर्धन भाग असेल याच्यातून या कॅपॅसिटी बिल्डिंगचं काम यासाठी करायचं आपल्याला की ज्यामध्ये रोजगार संधी वाढली पाहिजे आता हा जो सहाशे एकर जमीन आपण दिली एम आय टी विस्तारी करणार आम्ही एमआयडी सी मागे लागलोय की चांगले उद्योग या ठिकाणी आपण आता इतके राज्यामध्ये गुंतवणूक घ्या ते त्यासाठी या ठिकाणी ती आहे किंवा मग आपण बेलवंडीला पाचशे एकर जमीन दिली जाऊ शकतो शिरूर तालुक्यामध्ये आता शिर्डीच्या पाचशे एकर जमीन तर पूर्ण जमीन वाटप होऊन गेले एम आय डी सीकडून म्हणजे लोकांमध्ये याचं गुंतवणूक करायला आकर्षण आहे तर मला हे या निमित्तानं पुढचे एक वर्ष दोन वर्षामध्ये मोठ्या प्रमाणात रोजगार वाढेल अशी आपण खात्री आहे शास्त्री महाविद्यालय केल्यानंतर एमसीआय इन्स्पेक्शन होईल वगैरे मान्यता घेऊन जमीन उपलब्ध करून देणं तिथं सध्या तर प्रचलित आपल्या सरकारी जो सिव्हिल हॉस्पिटल आहे तिथं सुरू करण्याची म्हणून कल्पना आहे आपल्या हातात नाही ना, दिखा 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 ना ते कारण ते मेडिकल काउन्सिल ऑफ इंडिया यांच्या मान्यतेवर सगळ्या आधारित असतील काही राज्य सरकारचा अधिकार नाही असंही म्हणते ना काय की मध्यंतरी हे सगळे अधिकारी एवढ्याकडे होते आणि एवढ्याकडे मनुष्यबळ नव्हतं आता मोठ्या प्रमाणात मनुष्यबळ तर नोकरी नोकरून दिलेले त्यांच्यातही तक्रार राहणार नाही त्यामुळे मनुष्यबळ नाही पण तरी आपण मध्यंतरी अडिशनल कलेक्टरच्या अध्यक्षखाली कलेक्ट समिती नेमली होती जेव्हा ऍडिशनल एस पी पण सगळ्या अधिकारी नेमले होते डीरचे अधिकारी होते पण मला वाटतं कारवाई सुरू आहे मी सुद्धा त्या कारवाईमध्ये एवढं समाधानी नाही मी म्हणजे माझं काही समाधान आहे मी काही समाधानी नाही नेवडीकडून तर मला वाटतं भेसळ प्रतिबंध करण्यासंदर्भात जो काही त्यांच्या सर्वात कार्य व्हायला पाहिजे ती मध्यंतरी आपण सारखं त्यांच्या पाठीमागे लागून एकच त्यांचा जो घोषा होता की मनुष्यबळ नाही आता निघाल्यानंतर आता वाटतं की परिस्थिती सुधारेल आणि हे जी दुधाची विशेष दुधामधली भेसळ आहे किंवा जे पनीरमध्ये बाबतीमध्ये जो मध्यंतरी विक्रम राजपुतींनी सभागृहात विषय मांडला होता विधानसभेमध्ये त्यामुळे तर आणखी जरा आता ज्या त्याच्या विरोधात अशा पद्धती चालना मिळेल त्याच्या बनाटपणे पनीर जे करण्याचा प्रयत्न झाला आता कारवाई मोठ्या प्रमाणात सुरू झालेली आहे त्याच्यामध्ये प्रामुख्याने नाही ना आता आपला नगर जिल्हा जाईला नगर जिल्हा जो आहे तो दुधाच्या बाबतीमध्ये उत्पादनामध्ये एक नंबर आहे निश्चित पाहिजे आपण प्रयत्न करू आपण